विकास आघाडीचे बडे नेते नाराज आहे. बहुजन विकास आघाडी फुटण्याची शक्यता आहे. जसं अडीच वर्षापूर्वी महाराष्ट्रात राजकीय भूकंप झालेला आहे, तसा Vasai Virar होण्याची शक्यता आहे.
पंच्याण्णव पासून हे चालू आहे, हे आज नाही. दर पाच वर्षांनी निवडणुकीला हा नाराज आहे, तो नाराज आहे, तो इकडे जाणार, तो तिकडे जाणार आहे आणि शेवटी निवडणुकीच्या वेळी त्यांचा सगळ्यांचा अपेक्षा भंग होतो. त्यांच्या मनात आहे, त्यांना विचारलं तर ते सांगणार यांच्यात काही होणार नाही. इकडे जसं अनेक सर्कल आहेत, यांचं सर्कल वेगळं आहे, यांचं सर्कल वेगळं आहे, यांचं सर्कल वेगळं आहे, सगळ्यांची सर्कल वेगळी आहे, पण कुठचंही सर्कल एकमेकाला क्रॉस होत नाही, कारण त्या सगळ्यांचा मध्यबिंदू जो आहे तो एकच आहे, Hitendra Thakur. त्यामुळे सगळी सर्कल छोटी मोठी छोटी मोठी आहेत.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. आज Ganes Visarjan आहे. आपण जर पाहिलं, आज गणपती बाप्पाचं विसर्जन होतं अनंत चतुर्थीच्या दिवशी. आज आपल्या सोबत आपण जर पाहिलं तर या ठिकाणी जय जवान मित्र मंडळ आहे. जवळजवळ दहा ते बारा हजार वडापावचं वाटप करताना आपल्याला दिसतंय. आपण जर पाहिलं, गणेश भक्तांसाठी चांगली सोय या ठिकाणी केलेली आहे. आपल्या सोबत यावेळेला बहुजन विकास आघाडीचे प्रवक्ता आहेत आजीव पाटील, जाणून घेऊया. आजीवजी, पहिलं तर आपलं Top ten Maharashtra news चॅनलवर स्वागत. काय सांगाल, आज गणपती बाप्पाचं विसर्जन आहे, बुद्धीचं दैवत म्हणून त्यांना ओळखलं जातं. दुसरीकडे आपण जर पाहिलं तर कृत्रिम तलाव आहेत, कुठेतरी पर्यावरण वाचवणं यासाठी संदेश सगळेजण देतात, तुम्ही काय सांगाल?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे का कृत्रिम तलावाचा तुम्ही विषय काढला की प्रथम आम्ही वैयक्तिक लेवलला यंगस्टार तर्फे फिरता कृत्रिम तलाव चालू केला. दोन वर्ष आम्ही तो केला. मग ही संकल्पना महापालिकेला पटली आणि महापालिकेने वसई संपूर्ण तालुक्यामध्ये किंवा महापालिका क्षेत्रामध्ये कृत्रिम तलाव बनवले आणि त्यामुळे पर्यावरणाचा जो ऱ्हास होत होता तो वाचला आणि मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांनी त्याला साथ दिली. त्यानंतर अनेक मंडळ, जसं जय जवान मंडळ आहे का जे भक्त येतात, लांबून थकून येतात, नाचत येतात, अशा वेळी त्यांना कुठेतरी पोटाला आधार मिळावा म्हणून ओम साईधाम मंदिर विरार यांच्या मार्फत यांच्या सहकार्याने वडापाव किंवा जे काही थोडाफार पोटाला आधार होईल असे पदार्थ वाटण्याची अनेक वर्ष सुरुवात केली आणि त्याचं अनुकरण आज वसई तालुक्यात तुम्ही बघितलं, यावेळी तर बऱ्याच जणांनी केलेलं आहे. हा एक चांगला संदेश आहे का शेवटी अनुकरण कोणीतरी केलं पाहिजे, एकानेच करावं तो पूर्ण पडू शकत नाही, पण अनेक जणांनी ते बघून अनुकरण यावेळी बघितलं असेल का सगळ्यांनी केलं आहे, ती चांगली गोष्ट आहे का सगळ्यांनी अशा गोष्टी करायला पाहिजेत जेणेकरून भक्तांना कुठेतरी सहकार्य होतं. आणि गणेश बाप्पांच्या या शेवटच्या म्हणजे विसर्जनाच्या वेळी एकच सगळ्यांना सांगेन की सगळ्यांनी एकीने राहायला पाहिजे, सर्व धर्म समभाव पाळायला पाहिजे.
येणाऱ्या काळामध्ये विधानसभेची निवडणूक आहे. विधानसभेच्या निवडणुकीत अनेक तर्क वितर्क लावले जातात आहेत. लोकांना अशी अशी एक चर्चा पसरवली जाते की बहुजन विकास आघाडी आणि भारतीय जनता पार्टी साथ साथ चलेगी. नक्की बहुजन विकास आघाडीच्या मनात काय चाललंय?
कसं आहे, दर इलेक्शनला तुम्ही बघितलं असेल हे पुड्या सोडण्याचे एक कार्यक्रम असतात आणि आज नाही, एकोणीसशे पंच्याण्णव पासून हे चालू आहे आणि येथील जनतेला माहिती आहे काय आहे ते. बहुजन विकास आघाडी स्वतःच्या ताकदीवर लढते आणि स्वतःच्या ताकदीवरच लढणार. लोकसभेला देखील असंच सांगितलेलं आणि लोकांची दिशाभूल केलेला, बुद्धिभेद केलेला. पण यावेळी नागरिक सुज्ञ आहेत, त्यांना लक्षात आलेलं आहे यावेळी तसं काही होणार नाही. शेवटी लोकसभा वेगळी आणि विधानसभा वेगळी आणि बहुजन विकास आघाडीने जो काही अश्वमेघ आहे बीजेपीचा, हा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये फक्त वसई तालुक्यात थांबवलेला आहे सगळ्यांचाच. त्यामुळे आणि त्यातल्या त्यात बीजेपीचा अश्वमेघ जो अख्ख्या महाराष्ट्रात तो वसई तालुक्यामध्ये थांबवलेला आहे, तुम्ही देखील मान्य कराल. त्याच्यामुळे अशा काही रुमर फिरवून दिशाभूल करण्याचा प्रकार दर इलेक्शनला पंच्याण्णव पासून चालू आहेत. यावेळी नागरिकांना ते लक्षात आलेलं आहे. लोकसभेला त्यामुळे बळी पडले काही लोक, पण यावेळी तसं काही होणार नाही. बहुजन विकास आघाडीचे तिन्ही उमेदवार प्रचंड मताने विजयी होतील.
एक चर्चा अशी पण आहे की बहुजन विकास आघाडीचे बडे नेते नाराज आहे, बहुजन विकास आघाडी फुटण्याची शक्यता आहे. जसं अडीच वर्षापूर्वी महाराष्ट्रात राजकीय भूकंप झालेला आहे तसा Vasai Virar होण्याची शक्यता आहे.
पंच्याण्णव पासून हे चालू आहे, हे आज नाही. दर पाच वर्षांनी निवडणुकीला हा नाराज आहे, तो नाराज आहे, तो इकडे जाणार, तो तिकडे जाणार आहे आणि शेवटी निवडणुकीच्या वेळी त्यांचा सगळ्यांचा अपेक्षा भंग होतो. त्यांच्या मनात आहे, त्यांना विचारलं तर ते सांगणार यांच्यात काही होणार नाही. इकडे जसं अनेक सर्कल आहेत, यांचं सर्कल वेगळं आहे, यांचं सर्कल वेगळं आहे, यांचं सर्कल वेगळं आहे, सगळ्यांची सर्कल वेगळी आहे, पण कुठचंही सर्कल एकमेकाला क्रॉस होत नाही, कारण त्या सगळ्यांचा मध्यबिंदू जो आहे तो एकच आहे, Hitendra Thakur. त्यामुळे सगळी सर्कल छोटी मोठी छोटी मोठी आहेत, पण त्यांचा मध्यबिंदू एकच आहे, सेंटर एकच आहे, त्यामुळे ते एकमेकाला क्रॉस होत नाही आणि होणार नाही.
दोन हजार चौदाची निवडणूक, दोन हजार एकोणीसची निवडणूक, चौदाच्या निवडणुकीमध्ये मोदींची लाट होती, एकोणीसच्या निवडणुकीमध्ये मोदींची सुनामी होती, परंतु तेव्हा पण सत्तर हजाराचा लीड नव्हता. आता सत्तर हजाराचा लीड कसा क्रॉस करणार?
एक लक्षात घ्या की लोकसभेला राम नाईक होते, विधानसभेला Hitendra Thakur होते. लोकसभेला राम नाईकांना लीड होता, विधानसभेला हितेंद्र ठाकूरांना लीड आहे. येथील जना जनता आहे, शेवटी ती सगळं राजकारण बघत असते, पण स्थानिक पातळीवर तुम्ही बघितलं असेल अगदी वर महापालिकेपासून विधानसभेपासून खालच्या निवडणुकीपर्यंत नागरिक आपल्याला साथ कोण देतात हे बघत असतात. त्यामुळे इकडे पक्ष, धर्म असं कुठचंही बघितलं जात नाही. हे हितेंद्र ठाकूरांच्या मागे उभे राहतात.
धन्यवाद. आपण जर एकंदरीत पाहिलं तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये बहुजन विकास आघाडीची जय्यत तयारी असणार आणि अजिव पाटलांनी संकेत दिल्याप्रमाणे बहुजन विकास आघाडी विधानसभेत स्वबळावरती लढणार. आता हे पाहण्यासारखं ठरलं, परंतु आज गणेश उत्सव असल्याने गण गणपती बाप्पाचं विसर्जन करताना सगळेच गणेश भक्त भावूक झालेले आहेत. असं असताना भूक लागली तर बहुजन विकास आघाडीचा वडापाव खा, जास्त भूक लागली तर भारतीय जनता पार्टीचा महाप्रसाद खा आणि महाप्रसाद तिखट लागला तर मग प्रहार आणि इतर पक्ष आहेत त्यांच्याकडे सरबत प्या. Top ten Maharashtra news, Vasai Virar.